Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. एकलहरे तालुका आंबेगाव येथे पुणे नाशिक महामार्गावर सकल मराठा समाजाच्या वतीने हुतात्मा बापू गेनू ट्रस्ट अध्यक्ष बाबाजी चासकर आणि आयुर्वेदाचार्य डॉक्टर दत्ता चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले.
मिळणार नाही. आपण आपल्या आईबापासाठी जर काही करू शकलो नाही, जर जरांगे पाटलांसाठी काही करू शकलो नाही, तर आपल्याला मराठा म्हणून घेण्याचा अधिकार नाही. एखादा माणूस गेल्यानंतर, त्याचा मृत्यू झाल्यानंतर रडण्यात काही अर्थ नाही.
यावेळी जुन्नर तालुक्यात होणाऱ्या शिवजयंती महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व तालुक्यातील इतर लोकप्रतिनिधींना तालुक्यात फिरकू दिले जाणार नाही असा इशारा देण्यात आला आहे.
तो जिवंत असताना त्याला न्याय दिला पाहिजे. तर माझी सर्व मराठा बांधवांना, समाजाला विनंती आहे, तुम्ही या आंदोलन करा. जाणीव उद्या एक दिवस तुम्ही उपाशी राहून पहा, तुम्हाला किती त्रास होतो.
तसेच लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण देऊन मनोज जरांगे दादा पाटील यांनी आपले उपोषण मागे घ्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
एक दिवस तुम्ही उपाशी राहा. एक दिवस त्या माणूस 9-9 दिवस उपाशी राहतोय आणि तुम्ही जरांगे पाटलांना नाही छळत, तुम्ही मराठा समाजाला छळण्याचं काम करताय, मराठा समाजाला अन्याय करण्याचं काम करताय. केवळ हा मराठा समाज शांत आहे, शांतता प्रिय आहे किंवा समजदार आहे, याचा तुम्ही अतिरेक करू नका.
सरकारने सकल मराठा समाजाला लवकरात लवकर न्याय द्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
तरी माझ्या सगळ्या बांधवांनो, तुम्ही आज सगळे येऊन पाहिजे नाही, आपल्याला जर हे न्याय भेटला नाही तर सर्वांना, महाराष्ट्रातील सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या रस्त्यावरती, हायवेवरती यायचे याची जाणीव ठेवा. एक दिवस तुम्ही रस्त्यावरती या, एक दिवस तुम्ही रस्त्यावर आले तर मराठा बांधवांना आणि जरांगे पाटला न्याय मिळाल्याशिवाय.